दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. Ujani update चौदा August दोन हजार चोवीस सकाळची स्थिती. उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडण्यात येणाऱ्या पाण्यामध्ये आज सकाळी नऊ वाजल्यापासून कपात करण्यात आलेली आहे. आता दहा हजार सातशे पन्नास क्युसेकनं सांडव्यामार्फत पाणी सोडलं जात आहे आणि सोळाशे क्युसेकचा विसर्ग हा वीज निर्मितीकरता असं एकूण मिळून बारा हजार तीनशे पन्नास क्युसेक पाणी भीमा नदीच्या पात्रात सोडलं जात आहे. काल हा विस आज सकाळपर्यंत हा विसर्ग सोळा हजार सहाशे क्युसेकचा होता. मात्र दौंडजवळून येणारी जी आवक आहे ती खूपच कमी झालेली आहे, त्यामुळे उजनी धरणातून सोडण्यात येणाऱ्या पाण्यामध्ये कपात करण्यात आलेली आहे. दौंडचा विसर्ग हा सहा हजार तीनशे चौऱ्याहत्तर क्युसेक इतका आहे. धरणातून मुख्य कालव्यामध्ये बावीसशे क्युसेक, भीमा सीनाजोड कालव्यात नऊशे क्युसेक, दहिगाव योजनेकरता ऐंशी क्युसेक, सीनामाडा योजनेमध्ये दोनशे ऐंशी क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. धरण एकशे पाच पॉईंट छत्तीस टक्के असं भरलेलं आहे. हे धरण एकशे अकरा टक्के भरता येऊ शकतं. अजूनही पाच टक्के पाणी या धरणामध्ये मावलं मावू शकतं. दरम्यान धरणावर यंदाच्या पावसाळ्यामध्ये एकूण तीनशे अकरा मिलीमीटर पावसाची नोंद आहे. आज पावसाची नोंद नाही. धरणातला एकूण पाणीसाठा हा एकशे वीस पॉईंट दहा टी एम सीचा आहे. यातलं उपयुक्त पाणी हे छप्पन पॉईंट पंचेचाळीस टी एम सी इतकं आहे. दरम्यान भीमा खोऱ्यामध्ये पाऊस पूर्णतः मंदावलेला आहे आणि जी भीमा खोऱ्यातली धरणं आहेत, भीमा आणि निरा खोऱ्यात धरणं, जी एकूण पंचवीस धरणं आहेत, त्यापैकी जवळपास एकोणीस अठरा धरणं जी आहेत ती नव्वद टक्क्यापेक्षा जास्त भरलेली आहेत. निरा खोऱ्यातली जी धरणं आहेत, भाटघर, वीर ही शंभर टक्के भरलेली आहेत, देवघर धरण पंच्याण्णव टक्के भरले, तर नाझरे सत्त्याण्णव टक्के, उजनी एकशे पाच टक्के भरलेलं आहे. याचबरोबर कलमोडी जे धरण आहे ते शंभर टक्के भरले, चासकमान नव्याण्णव पॉईंट अकरा, भामा आसखेड अठ्ठ्याण्णव टक्के भरले, वडिवळी शंभर टक्के, आंध्रा शंभर टक्के, पवना सत्त्याण्णव सत्त्याऐंशी, कासारसाई एकोणनव्वद टक्के, मुळशी त्र्याण्णव पॉईंट पंचावन्न, टेमघर शंभर टक्के, वरसगाव शहाण्णव पाचशे अठ्ठ्याण्णव टक्के भरले, खडकवासला धरणामध्ये नव्वद टक्के पाणीसाठा झालेला आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.